बुलढाण्यात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संगीता हिरोळे यांनी आपल्या उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्या डॉक्टर संगीता हिरोळे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार आणि आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड यांना पाठिंबा जाहीर केला आहे. यामुळे बुलढाण्यातील राजकारणात मोठा ट्विस्ट आलाय. बुलढाण्यात तिहेरी लढत होत असताना वंचित बहुजन आघाडी निर्णायक भूमिकेत होती. त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून होतं. काँग्रेस आणि वंचित यांची आघाडी घोषित झाल्यानंतर काँग्रेसने आपला उमेदवार देऊन वंचितचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्यासह समाजाची फसवणूक केली आणि त्यामुळे आम्हाला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला, अशी प्रतिक्रिया डॉक्टर संगीता हिरोळे यांनी दिली आहे. संगीता हिरोळे यांची भूमिका हीच पक्षाची भूमिका आहे का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
मागील 10 दिवसामध्ये ज्या घडामोडी चालू आहेत त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित यांची युती झालेली होती आणि त्यामुळे मी अर्ज फॉर्म भरलेला होता, AB form भरलेला होता आणि आज ती युती तोडण्यात आलेली आहे आणि मला विड्रॉल करायस भाग पाडलेले आहे. त्यामुळे मी काँग्रेस पक्ष जो आहे तो या वारंवार आम्ही प्रयत्न देखील केले त्यांच्यासोबत युती करण्यासाठी, पण ते आमच्यासोबत आले नाही. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे त्याचा अपमान झालेला आहे. त्यामुळे मी आज शिवसेनेचे जे उमेदवार आहेत पूजाताई गायकवाड यांना आज मी माझे समर्थन देत आहे. जे आमचे जे मागासवर्गीय आहेत, जे आमचे सगळे समर्थक आहेत, ते पूर्ण पूजाताई यांना पाठिंबा देतील.
बुलढाणा शहरातील प्रतिष्ठित उद्योजक आदरणीय अमोलभाऊ हिरोळे यांचे चिरंजीव अर्पित दादा, त्यांच्या सुविद्य पत्नी संगीताताई, वंचितच्या वतीने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी बुलढाणा नगरपालिका अध्यक्षाची उमेदवारी दिली होती. 6 महिन्यापासून प्रकाश आंबेडकर साहेबांची आणि अमोलदादाची चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ त्यांची आणि आंबेडकर साहेबांची दादांनी भेट पण घडवून आणली आणि त्या भेटीमध्ये ही जागा वंचितला सोडावी आणि ही जागा मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये वंचित जिंकलेली होती आणि काँग्रेस 4 नंबरला होती आणि या वर्षीसुद्धा वंचितच या ठिकाणी विजय प्राप्त करेल आणि म्हणून ही जागा दादांनी मागून घेतली आणि ताईंनी अर्ज भरला. परंतु नेहमीप्रमाणे काँग्रेसची दडपशाही, हुकुमशाही आणि दादागिरी करून, गद्दारी करून, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा विश्वासघात करून, त्यांच्या पक्षाचा विश्वासघात करून, वंचितच्या मतदाराचा अपमान करून मागासवर्गीय उमेदवारी ही त्या ठिकाणी दादागिरी करून, त्यांनी गद्दारी करून, बेमानी करून या ठिकाणी त्यांना विड्रॉल घ्यायला भाग पाडलं आणि त्याच्यामुळे आज त्यांनी सेवा याच पद्धतीने व्हावी याच्याकरता बुलढाणा नगरपालिकेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पूजाताई गायकवाड यांना संगीताताई, अमोलदादा हिरोळे, सामाजिक सर्व संघटना आणि शहरातील सर्व त्यांचे समर्थक यांनी आज पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणे त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्हाला आता या ठिकाणी मोठी मदत त्या ठिकाणी होईल.
सहारा त्यांचा मिळेल आणि त्यांच्या ज्या आशा आकांक्षा भविष्यामध्ये आमच्याकडनं आहेत, आम्ही त्या 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या आधी तर आम्ही करूनच राहिलो, पण पुढेही त्यांच्या सल्ल्यानुसार समाजाकरता जे जे करता येईल ते ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. जय भीम.